डिसेंबर महिना संपून नवीन वर्ष सुरू होण्यास अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहे. एकीकडे देशासह राज्यातील तापमानातही मोठी घट होत असताना दुसरीकडे हवामान खात्याने पावसाची शक्यता वर्तवली आहे. वर्षअखेर पावसाची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. त्यासोबतच नवीन वर्षातही पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे.
I am डीच्या अंदाजानुसार राज्यात पुढील काही दिवस पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारीला महाराष्ट्रातील अनेक भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे राज्यासह देशात अनेक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. maharashtra, राजस्थान, पंजाबमध्ये पाऊस पडणार असल्याचा अंदाज I am डीने व्यक्त केला आहे. तीस डिसेंबर ते एक जानेवारी दरम्यान पूरग्रस्त तमिळनाडूमध्ये पावसाची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वीच तमिळनाडूमधील पूर ओसरला असताना पुन्हा पावसाच्या शक्यतेमुळे नागरिक चिंतेत आहे. maharashtra, गोवासह जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा, गुजरात, राजस्थान या ठिकाणी वर्षअखेर आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. राज्यातील हवामान चढ-उतार पाहायला मिळत आहे. उत्तर भागात थंडीची लाट पसरली असून याचा परिणाम महाराष्ट्रात दिसून येत आहे. उत्तर महाराष्ट्रातील थंडीचा लाट कायम आहे. उत्तर महाराष्ट्रात तापमान कमालीची घट पाहायला मिळत आहे. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये सकाळी आणि रात्री तापमान मोठी घसरण पाहायला मिळत आहे, तर दुपारच्या वेळी तापमानात किंचित वाढ झाल्याचे दिसून येत आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.